30 मध्ये 10ला द्या. हा दुसरं घ्या. 30 मध्ये 10ला काळव्या प्रसन्न जितू शेठ गायकवाड पुणे पोलीस निळकंठ बोर पप्पू शेठ गायकवाड रायगाव पावती क्रमांक 331. हा या मैदानातील गट क्रमांक 30. मोजून जा.
मस्त मग हे कोण कोण लिहिते?
मी आता 40 कडून त्याला देतो ना काढाय, 40 कडून त्याला देतो ना काढायला. गट क्रमांक 31 आहे का या ठिकाणी गरुड गुरुजी हातनोशी प्रसिद्ध बैलगाडी मालक यांच्या शुभ हस्ते गट क्रमांक 31.
त्याला हातात नाही करायला दिलं तुला.
किती आहे
एकच आहे फक्त 26 असेल.
गोट्याचा गट किती होता? तुझा गट किती होता?
26 30 नाही.
नाही, 30 नाही.
आता 26 26
तुझा गट किती होता का चिठ्ठी निघलेली शेवटचा?
30 30 26च फक्त 26 30 राहिले. बरं ठीक आहे, असू असू असू.
चुकवू नका, लपडेल. थांबा, परत सगळं आकड बिकड चुकलं असतील. हा आहे का लाईव्ह?
नाही नाही नाही, तुझं आहे की, तुझं आहे की लिहिलेलं आहे. अरे 26 आहे.
बघू आहे का, पण तिथं आहे का चेक करा, नको लपड. तुला येत नाही चुकला बापडे.
नाही नाही नाही, बाकी सगळं सिरियल लिहिलंय, फक्त पिन मारली आणि तसंच दिलंय.
एक आकडा टाका एक आकडा.
26 आहे का?
26 आहे का बरं?
चुकवू नका. हा 21 22 23 24 25 आहे का?
आहे आहे ते.
25 आहे, 26 नाही ना तिथं. जरा परत चुकलं तर अख्खं गट बदली होते यार.
नाही चुकत.
चेक करा. पहिली चिठ्ठीचं नाव काय? राजेंद्र पोकळे दायरे का बघा. हा बरोबर आहे, 26.
26 आहे ते.
गट क्रमांक 31 आहे का घ्या. गट क्रमांक 31 तास क्रमांक 1. गट क्रमांक 31 तास क्रमांक 1 श्रीनाथ माधवा प्रसन्न अनिकेत सुदाम पांढरे पुनावळे पावती क्रमांक 278. 31 मध्ये 2 ला श्रीनाथ जोगेश्वरी प्रसन्न लोणंद पावती क्रमांक 700. गट क्रमांक 31 मध्ये 3 ला जय वैष्णवी माता प्रसन्न बाळासाहेब पवार भोलावडी राहुल कुंभार भोलावडी ब पावती क्रमांक 49. 31 मध्ये 4 ला श्री स्वामी समर्थ काळभैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय खाटपे गुरुजी शिंद माऊली शिंद भोलावडी ब पावती क्रमांक 509. गट क्रमांक 31 मध्ये 5 ला काळभैरवनाथ प्रसन्न ओम सायराज चंदन शिव किवत अ पावती क्रमांक 349. गट क्रमांक 31 मध्ये 6 ला अंबाबाई माता प्रसन्न गोट्याबाबू भिंताडे सूर्यकांत बापू युवा फाउंडेशन विंग ब पावती क्रमांक 129. 31 मध्ये 7 ला वाडेश्वर प्रसन्न पाखऱ्या फॅन्स क्लब पसुरे पावती क्रमांक 347. गट क्रमांक 31 मध्ये 8 ला सोमजाई माता प्रसन्न वेल्हे ओमकार शेठ रेणुसे बंट्या बिबट्या ग्रुप वेल्हे पावती क्रमांक 16. गट क्रमांक 31 मध्ये 9 ला आई तुळजानी प्रसन्न अनिल शेठ शिंदे पुणे पोलीस आबा गोरडे गोकवडी पावती क्रमांक 12. आणि गट क्रमांक 31 मध्ये 10 ला बच्चन शंकर आटोळे सुट्टीमेकर स्वर्गीय बंटी पवार माऊली शेठ पवार पवारवाडी पावती क्रमांक 354. हा या मैदानातील गट क्रमांक 31 आहे. गट क्रमांक 32. गट क्रमांक 32 तास क्रमांक 1 आई तुळजानी प्रसन्न कुमारी कल्याणी विजय कोळी भाडगर भोर पावती क्रमांक 50. गट क्रमांक 32 तास क्रमांक 2 श्री आद्विका निखिल शितोळे बलमा फॅन्स क्लब बिबीवाडी गावठाण अ पावती क्रमांक 146. 32 मध्ये 3 ला शंभू वादळ जेलर ग्रुप निळकंठ भोर पावती क्रमांक 339. 32 मध्ये 4 ला जयमल्हार प्रसन्न हातनोशी रामोसवाडी पावती क्रमांक 629. गट क्रमांक
थांबा जरा, डबल दोन पावते, एक एक काढून घ्या.
डबल हो काढलेली परत परत त्यात टाकू नका. हा द्या घ्या घ्या. गट क्रमांक 32 तास क्रमांक 5 शौर्य चरत चौधरी भोंगवली ब पावती क्रमांक 160. गट क्रमांक 32 तास क्रमांक 5 काळ भरनाथ प्रसन्न सुधीर भाऊ गायकवाड भुवली पुणे पावती क्रमांक 624 अ. गट क्रमांक 32 मध्ये 7 ला भैरवनाथ प्रसन्न श्रेया शिवाजी कटके बेवरी वैभव जांभळे जांभूळवाडीकर अ पावती क्रमांक 224. 32 मध्ये 8 ला सोमेश्वर प्रसन्न अमर भंडलकर मुरुंब पावती क्रमांक 324. 32 मध्ये 9 ला जानबाई माता प्रसन्न विकी शेठ भैरट पुणे अ पावती क्रमांक 462. आणि गट क्रमांक 32 मध्ये 10 ला योगीराज प्रसन्न राजा ग्रुप बेवरी ब पावती क्रमांक 276. हा या मैदानातील गट क्रमांक 32 आहे. गट क्रमांक 33 आहे का? 33 मध्ये 1 ला ज्योतिर्लिंग प्रसन्न शंभू ग्रुप राऊतवाडी ब पावती क्रमांक 206. गट क्रमांक 33 मध्ये 2 ला दख्खनचा राजा कुलदैवत केदारनाथ श्री ज्योतिबा प्रसन्न भारत फॅन्स क्लब भोलावडे भोर पावती क्रमांक 420. 33 मध्ये 3 ला कळवाय प्रसन्न निशान सोन्या ग्रुप हातवे मांढरदेवी ब पावती क्रमांक 39. गट क्रमांक 33 मध्ये 4 ला कळवाय प्रसन्न अनुष्का विजय भालेगरे शिंदे पावती क्रमांक 104. 33 मध्ये 5 ला आई कळवाय प्रसन्न स्वामी बादशाह फॅन्स क्लब रविवार पेठ वाई पावती क्रमांक 323. तिकडून शिकडून चिठ्ठी उघडल्याशिवाय चिठ्ठी घेऊ नका. गट क्रमांक 33 मध्ये 6 ला गरुड गुरुजी आत्मशी ब पावती क्रमांक 450. 33 मध्ये 7 ला भरनाथ प्रसन्न मयूर खुटवड उमरे सुंदर फॅन्स क्लब पावती क्रमांक 438. गट क्रमांक 33 मध्ये 8 ला स्वामी समर्थ आदित्यराज शामराव दोगडे हिंदकेसरी सुंदर बाजीराव फॅन्स क्लब करंजेपूल निंबूत पावती क्रमांक 388. गट क्रमांक 33 मध्ये 9 ला योगीराज प्रसन्न राजा ग्रुप बिवरी पावती क्रमांक 275. आणि गट क्रमांक 33 मध्ये 10 ला आहे तुळजानी प्रसन्न अनिलदादा जाधव अटितक पावती क्रमांक 690. हा या मैदानातील गट क्रमांक 33 आहे. गट क्रमांक 34 आहे का? 34 मध्ये 1 ला जानबाई प्रसन्न संतोष इंगुळकर पाखरे फॅन्स क्लब आरवी पावती क्रमांक 157. गट क्रमांक 34 मध्ये 2 ला संत बाळूमामा प्रसन्न श्रद्धा संतोष भाटे देवडी पुरंदर पावती क्रमांक 663. 34 मध्ये 3 ला कुमारी अद्विका नाथा नागेश चव्हाण दहीगाव सुट्टीमेकर निरंजन मधने देऊर अ पावती क्रमांक 364.
34 मध्ये 4 ला नाथसाहेब प्रसन्न सरपंच महेशदादा खुटवड बारे खुर्द पावती क्रमांक 4. गट क्रमांक 34 मध्ये 5 ला कळवाय प्रसन्न कुमारी अधिरा बापू शेठ मुजुमले कोंढणपूर ब पावती क्रमांक 436. गट क्रमांक 34 मध्ये 5 ला भैरवनाथ प्रसन्न पिसोडी पुरंदर केसरी शंभू 72 72 ब पावती क्रमांक 410. 34 मध्ये 7 ला भैरवनाथ प्रसन्न पप्पू शेठ अलगुडी राजगड वेल्ला ब पावती क्रमांक 612. गट क्रमांक 34 मध्ये 8 ला जानबाई प्रसन्न जवळे शिवम राहुल भोसले दादा साळुंके भादेव पावती क्रमांक 679. गट क्रमांक 34 मध्ये 9 ला कुमारी परी Dhananjay Mojar double Hindkesari Chandra fans club Nalewadi Satara पावती क्रमांक 684. आणि गट क्रमांक 34 मध्ये 10 ला काळवाई प्रसन्न अक्षर अनिकेत दातवले दानवले इंगवली पावती क्रमांक 61. हा या मैदानातील 34 आहे. गट क्रमांक 35 आहे का? 35 मध्ये 1 ला तुळजाभवानी प्रसन्न तांबे बंधू सुपे ब पावती क्रमांक 372. 35 मध्ये 2 ला आहे तुळजाभवानी प्रसन्न बळीरामा पशळके वडगाव बुद्रुक पुणे अमोल भैया शिंदे कोरेगाव पावती क्रमांक 665. गट क्रमांक 35 मध्ये 3 ला आहे कळवाई प्रसन्न ओमकार शेठ गायकवाड किरण शेठ गायकवाड लंबी पतंग फॅन्स क्लब मुळशी पावती क्रमांक 168. 35 मध्ये 4 ला श्रीनाथ प्रसन्न सचिन कदम हिंगीवाटार ब पावती क्रमांक 244. गट क्रमांक 35 मध्ये 5 ला भैरवनाथ प्रसन्न येवली ब पावती क्रमांक 88. गट क्रमांक 35 मध्ये 6 ला कोकणी बाबा प्रसन्न गुरु अक्षय चांदुरे सुजगाव का पावती क्रमांक 258. 35 मध्ये 7 ला हजरमाची बुवा प्रसन्न Krishna rocket fans club major Kunjir पावती क्रमांक 481. गट क्रमांक 35 मध्ये 8 ला वाघजाई माता प्रसन्न पैलवान बंटी शेठ जाधव समीर शेठ जाधव थेमान ग्रुप मुळशी ब पावती क्रमांक 453. गट क्रमांक 35 मध्ये 9 ला काळ भैरवनाथ प्रसन्न स्वर्गीय महेंद्रदादा धावले देलवडी पावती क्रमांक 51. आणि क्रमांक 35 मध्ये 10 ला जे हनुमान प्रसन्न मस्कुवा प्रसन्न भैरवा प्रसन्न शिरवली ब पावती क्रमांक 675. हा या मैदानातील गट क्रमांक 35 आहे.
प्रसिद्ध बैलगाडी मालक किरण सेवन यांच्या हस्ते 36 काढला जातोय. गट क्रमांक 36 आहे का? गट क्रमांक 36 तास क्रमांक 1 श्रीनाथ प्रसन्न पैलवान चंद्रकांत मांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे क पावती क्रमांक 9. 2 वरती अमीर भाई शेख शिंद ब पावती क्रमांक 469. 3 वरती सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी पुणे अ पावती क्रमांक 493. 36 मध्ये 4 ला राजा भैरव ग्रुप खंडाळा ब पावती क्रमांक 27. 36 मध्ये 5 ला काळ भैरवनाथ प्रसन्न गुलाल फॅन्स क्लब वेनवडी पावती क्रमांक 559. 36 मध्ये 6 ला अनिष्का अजय शिवतरे अन्वी अजय शिवतरे दावजी पाटील दरबार उतरवली भोर पावती क्रमांक 240. 36 मध्ये 7 ला संत बाळूमामा प्रसन्न शनुष्का भैया दाडगे पुरंदरबाजी फॅन्स क्लब लोणंद अ पावती क्रमांक 463.
8 वरती कोकणी बाबा प्रसन्न तनिष्का किशोर चांदोरेगाव सुसगाव तालुका मुळशी अ पावती क्रमांक 260. आणि 10 वरती श्री नाथसाहेब प्रसन्न भूषण आप्पा रणवरे राख ब पावती क्रमांक 41. हा या मैदानातला 36 आहे. 36 आहे.
थांबे थांब.
9 झाले का?
एक राहील का?
परत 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 मोज. नाही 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 थांबता नका खाली हो. चेक कर परत एकदा मोबाईल. दावा ना आपण असं घेतलंय. म्हणून म्हणतो 36 मध्ये 8, 36 मध्ये 9 म्हणले होते कसं येणार? मग 8 9 केलं की आकडा डबल झाला.
तुम्ही बसा इथं मयूर शेटकडला बसा इथं.
9
त्या पावत्या नवचे एक आकडा हे झाला.
9 1 5 6 7 8 9 10 9
एक राहिली का?
नववी चिठ्ठी तिथं त्यातली एक चिठ्ठी सांगा तसं.
म्हणजे
36 मध्ये डबल आकडा 9 आकडा राहिलेला आहे, डायरेक्ट 10 आकडा घेतला. 36 मध्ये 9 आकड्यासाठी परत चिठ्ठी काढली जाते.
परत चिठ्ठी. हा सांगा तर 36 मध्ये 9 राहिली.
36 मध्ये नववी चिठ्ठी या ठिकाणी राहिली होती, त्यातली आता नववी चिठ्ठी या ठिकाणी पुकारली जाते. 36 मध्ये 9 ला आहे का?
डायरेक्ट काढायची इथं आणि ती चिठ्ठी इथं टाकायची.
36 मध्ये 9 ला गणेश पोपटराव बिल्लारे खिल्लारे मनस्वी ओंकार सावळे भिंगरी ड्रायव्हर मावळ 263 पावती क्रमांक. ही नवव्यातली ना.
देऊ का?
37 आहे का? गट क्रमांक 37. गट क्रमांक 37 1 ला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी क पावती क्रमांक 492. 37 मध्ये 2 ला निरंजन शेठ कदम सार्थक कदम गिरवी क पावती क्रमांक 45. 37 मध्ये 3 ला गणपती बाप्पा मोरया प्रसन्न सृष्टीप्रिया ओंकार शेठ मोहिते उंबरवाडी मावळ पावती क्रमांक 393. 4 वरती 37 मध्ये 4 ला कुणाल शेठ इंगळे ब पावती क्रमांक 154. 37 मध्ये 5 ला आई तुळजाभवानी प्रसन्न पैलवान राजवर्धन वालेकर नरेगाव ब पावती क्रमांक 58.
37 मध्ये 6ला वज्रेश्वरी प्रसन्न श्रीनाथ डेअरी फार्म बाळासाहेब यादव गराडे पावती क्रमांक 616. 37 मध्ये 7ला ओम साईराम प्रसन्न कुमारी आनंदी अमित खुटवाडा उमरे अ पावती क्रमांक 237. 37 मध्ये 8ला रवी ड्रायव्हर संगम माऊली सातारा अ पावती क्रमांक 340. 37 मध्ये 9ला आई काळूबाई प्रसन्न स्वामी बादशाह फॅन्स क्लब रविवार पेठ वाई ब पावती क्रमांक 510. आणि 37 मध्ये 10ला संत राजमी बाबा प्रसन्न श्री महादेव शंकर शिंदे कैलासवासी शंकर अण्णा टिळेकर चांदखेड पावती क्रमांक 234. हा या मैदानातला 37 आहे. 38 आहे का? गट क्रमांक 38. गट क्रमांक 38 तास क्रमांक 1 जब्याब सूर्या ग्रुप किवळेगाव ब पावती क्रमांक 606. गट क्रमांक 38 तासला 2 तास क्रमांक 2 ला काळभैरवनाथ प्रसन्न ओम साईराम चंदन शिव किवत ब पावती क्रमांक 350. 38 ला 3 नंबर तास खंडोबा प्रसन्न शर्यत ग्रुप वधुसवाडी दुधसकरवाडी पावती क्रमांक 634. 38 मध्ये 4 ला मनेश्वर प्रसन्न कैलासवासी दिनकर काटकर हरतळी नसरापूर पावती क्रमांक 118. 38 मध्ये 5 ला योगीराज स्पोर्ट बोर पैलवान योगेश भाऊ पवार क पावती क्रमांक 506. 38 मध्ये 6 ला भैरवनाथ प्रसन्न रामशंकर पाळा पिसुर्डी पावती क्रमांक 558. 38 मध्ये 7 ला श्री गुरुदत्त प्रसन्न राजू तात्या चव्हाण अथर्व चव्हाण रामसवाडी पावती क्रमांक 444. 38 मध्ये 8 ला जन्नी कांगुरमळ प्रसन्न करंजे यस संदीप काका हरपळे फुरसुंगी पावती क्रमांक 63. 38 मध्ये 9 ला काळ भैरवनाथ प्रसन्न शंभू फॅन्स क्लब काळेवाडी पावती क्रमांक 325. आणि 38 मध्ये 10 ला पैलवान राजवीर रणवीर पाटणे वाई अ पावती क्रमांक 170. हा या मैदानातला 38 आहे. 39 आहे का? गट क्रमांक 39 तास क्रमांक 1 निसर्ग गार्डन नांदगाव अ पावती क्रमांक 609. 39 मध्ये 2 ला संत बाळूमामा प्रसन्न शंतनू भैया गाडगे पुरंदर बाजी फॅन्स क्लब लोणंद ब पावती क्रमांक 464. 39 मध्ये 3 ला श्रीनाथ प्रसन्न पैलवान चंद्रभान भाऊ बांगडे मांगडेवाडी कात्रज पुणे अ पावती क्रमांक 7. 39 मध्ये 4 ला मसोबा प्रसन्न कुरोळे बुद्रुक पैलवान शरद भाऊ मोहोळ पावती क्रमांक मसोबा प्रसन्न कोराळे बुद्रुक पैलवान शरदभाऊ मोहोळ पावती क्रमांक 687. 39 मध्ये 5 ला श्री महालक्ष्मी प्रसन्न बाबू चव्हाण रामसवाडी अ पावती क्रमांक 94. 39 मध्ये 6 ला भैरवनाथ प्रसन्न कार्तिक दगडे पाटील नीरा पावती क्रमांक 657. 39 मध्ये 7 ला जयमल्हार प्रसन्न बादल ग्रुप पिंपळे सौदागर चंद्रकांत शेठ कुटे पावती क्रमांक 18. 39 मध्ये 8 ला केदारेश्वर प्रसन्न वैष्णवी संतोष चव्हाण कारखिले ब पावती क्रमांक 677. क्रमांक 39 9 ला आई काळूबाई प्रसन्न अक्षय शंकर बुदगुडे उतरवली भोर अ पावती क्रमांक 178. आणि 10 ला अमृतेश्वर प्रसन्न मामा वाचे जुगलबंदी डोंजे पावती क्रमांक 24. हा या महिन्यातला गट क्रमांक 39. 40 आहे का?
मोठ्या अक्षरात.
गट क्रमांक 40 तास क्रमांक 1 अडबलनाथ प्रसन्न दांगवडी बाळा ड्रायव्हर करंजे भोर बंटी कदम विंग पावती क्रमांक 457. 40 मध्ये 2 ला जयमाला प्रसन्न नवनाथ चव्हाण रामस्वाडी भोर पावती क्रमांक 475. 40 मध्ये 3 ला वाघेश्वरी प्रसन्न शिवांश भोईटे आरडगाव अ पावती क्रमांक 504. 40 मध्ये 4 ला ओंकारेश्वर प्रसन्न प्रसाद दत्तात्रय पवार राहुल पवार अनवडी देवा ग्रुप नांदवळ पावती क्रमांक 604. 40 मध्ये 5 ला देवाबर्मा ग्रुप साप सातारा पावती क्रमांक 203. 40 मध्ये 6 ला आई काळूबाई प्रसन्न मोरदरी अ पावती क्रमांक 490. 40 मध्ये 7 ला रोहिणीताई अप्पा शेठ इंदलकर साई फॅन्स क्लब खोपी ब पावती क्रमांक 501. 40 मध्ये 8 ला वाघजाई माता प्रसन्न माऊली गणेश भोलावडे नलावडे निगडे अ पावती क्रमांक 337. 40 मध्ये 9 ला रामेश्वर प्रसन्न जानुबाई प्रसन्न विंग घुटाळे शिरवळ ब पावती क्रमांक 33. आणि 40 मध्ये 10 ला दावजी पाटील प्रसन्न मंथन शेठ कोंडे खेड शिवापूर पावती क्रमांक 627. हा या मैदानातला 40. हा उरक.
नवीन हे चालू आहे.
तुम्हाला काढायचं 5 काढा मग मी काढतो.